जाऊया मॅच कडे, जिथे पहिला बॉल टाकण्यासाठी सज्ज. पहिला ball, my God, what a bowling, what a spell, what a टप्पा. अगदी टप्प्यावरती नियंत्रण पहिल्याच बॉलवरती पाहायला मिळतोय आणि सुयोग आपण पाहिलं स्ट्राईक एंडला पहिला बॉल आलाय तो डॉट बॉल. जबरदस्त आदिशक्ती आपण पाहतो, ही फाईट जरूर इथे चांगली पाहायला मिळेल. दुसरा बॉल टाकण्यासाठी सज्ज. ओ my God, समोरच्या दिशेने बॉल लॉंग ऑफ मध्ये, लॉंग ऑन मध्ये बॉल चाललाय. सिंगल मिळते, उडी मारून बॉल जज केलाय, कंप्लीट केलाय आणि तोपर्यंत इथे एक धाव सिंगल इथे पाहायला मिळते. चांगली फिल्डिंग आपण पाहतोय, जिथे लॉंग ऑन मध्ये बॉल होता, लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक आला धावत आणि बॉलला कॅरी केला, पकडला, फेकला, तोपर्यंत एक धाव तिथे कंप्लीट केली जाते. सुरुवात झाली, श्री गणेश झालाय, घास आहे, अंजाम बाकी आहे. बॉलर तयार पुन्हा एकदा विवेक. सरसवून खेळण्याचा प्रयत्न, थोडासा ऑफस्टंपच्या बाहेर आला, बॅटची बाहेरची कडा मिळाली ती एक सिंगल. सिंगल मिळते. Rule team, Rule Vaibhav Rule teams inform team, tennis क्रिकेटमध्ये दबदबा दहशत कायम ठेवली आहे आणि या पर्वाला सुरुवात झाली आहे, या मॅचला सुरुवात झाली आहे. अपटवार केलाय, बाउन्सर थोडासा बाउन्स आधी एक पंचांचा इशारा, शाहरुख खानच्या स्टाईलने मेहून आलाय तो व्हाईट बॉल. व्हाईट बॉलचा इशारा एक बाउन्सर वन बाउन्स देखील दिलाय. सगळा आपण पंचांचं कामगिरी पाहतोय. अडाव सर, त्याचबरोबर कोळी सर. मॅच कडे पुन्हा एकदा जाऊया. थोडासा दूरवर ठेवला आणि पुन्हा एकदा बॅक टू बॅक दोन वाईट आपण पाहतोय. पहिला बॉल बाउन्स होणे, आता अधिक थोडासा उजव्या यष्टीच्या बाहेरचा बॉल आणि पंचांनी त्याला दंडित केलंय. पाहिलं, बॉलला ओळखलं आणि आलाय तो डॉट व्हाईट बॉल. अतिरिक्त धाव टीमची टोटल आतापर्यंत झाले त्या 4 धावा. त्यावेळेस स्ट्रोक इथे फसलाय की काय, प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. Oh my God, running hand catch, पळत पळत धावत आले आणि अमोलनी घेतली आहे, केले ते कंप्लीट कॅच, फलंदाजाला पाठवले माघारी. जबरदस्त आपण पाहतोय रनिंग हँड कॅच, अगदी धावत गेले, लॉंग ऑफ मध्ये आहेत आणि मिड ऑन मध्ये कॅच घेत धावत जाणं, ती आपण कॅच पाहिली. जबरदस्त अफलातून इथे कॅच पाहायला मिळते, मिळाली आणि नवीन पॅटर्न मैदानामध्ये बाद झालाय फलंदाज सुयोग आणि विश्वजित पास झालेत आणि बॅटिंगसाठी गेलेत फलंदाज सुशील. सुशील आपण पाहतोय, सुशीलला देखील बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे, कित्येक वर्षे ते देखील क्रिकेट खेळत आहेत आणि या मॅच मध्ये ते 3 नंबरसाठी आलेत. कित्येक आपण वेळा भारतामध्ये इंडिया टीम मधून विराट कोहलीला आपण पाहिलंय, ॲज असेल 20-20 असेल, ॲज इथे 50 इंटरनॅशनल 50 ओव्हरच्या मॅचेस असतील त्यांना आपण कित्येक वेळा पाहिलंय. यंदाच्या सीझन या हंगामामध्ये 20-20 वर्ल्ड कप मध्ये ते ओपनिंगला आले होते आणि आता पाहिले तर आपण आलेत ते बॅटिंगसाठी सुशील आलेत 3 नंबरसाठी. फुलटॉस बॉल मेजवानी होता, गॅप जंप परफेक्ट, परंतु बॉल अगदी हवे हाताला चटका देऊन जाईल. बॉल चाललाय बाउंड्रीच्या बाहेर, सीमारेषा पार, मिळेल त्या वन बाउन्स 4.
अशोक जाधव, अशोक जाधव आपण कुठे असाल तर प्लीज या आपण. अशोकजी जाधव. धावा झाल्या स्कोर कार्ड वरती आतापर्यंत आपण पाहतोय ते एकूण 8 धावा. चांगली बॅटिंग, चांगला इथे स्पेल, चौकार आल्यानंतर आलाय तो डॉट बॉल. डॉट बॉल आलाय. षटकाची होती इथे समाप्ती. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावा झाल्या स्कोर कार्ड वरती एकूण त्या 8 धावा. पहिलं समालोचक कक्षामध्ये आपण पाहिलं विनोद जाधव आता स्कोरिंगच्या भूमिकेमध्ये. तिन्ही फॉर्मॅटमध्ये क्रिकेट देखील ते चांगलं खेळतात. तिन्ही फॉर्मॅटमध्ये त्यांचा नामोल्लेख राहिलाय आतापर्यंत. चांगले स्कोरिंग देखील ते करतात. आणि धावा झाल्या स्कोर कार्ड वरती एका षटकाच्या समाप्तीनंतर बिनगडी बाद 8 धावा. मॅच आपण पाहतोय Aadishakti पार आपण पाहतोय. टीमचे टोटल झाले ते 8 धावा. नवीन गोलंदाज, नौका गोलंदाज आपण पाहतोय रुले वैभव रुले टीम कडनं सचिन. सचिनला आम्ही कित्येक वेळा पाहिलं, एक युवा गोलंदाज, युवा टॅलेंट, चांगली गोलंदाजी, स्पेल त्याचा चांगला आहे, वेग त्याच्याकडे भन्नाट आहे. कशा पद्धतीनं इथे बॉलिंग करेल, परंतु समोर आपण पाहतोय फलंदाज सुयोगला. मिसस्टँडिंग स्ट्रोक, हवेमध्ये बॉल, फलंदाज बाद. ओ my God, जीवदान मिळालंय. आणि ही चूक कुणी केली आहे तर विनायक शिंदे यांच्याकडून कधी चूक होत नसते, तिथे मात्र एक धाव मिळते. असं वाटलं की आता फलंदाज निश्चिंत रूपाने बाद होईल, परंतु क्रिकेट आहे, हे जीवदान मिळालंय सुयोगला आणि या जीवदानाचा फायदा सुयोग कशा पद्धतीने घेणार आहे. टीमचे टोटल आपण पाहतोय ते एकूण 9 धावा स्कोर कार्डवरती. 9 धावा आतापर्यंत. बॉलर तयार होतोय. Oh my God, what a spell, what a ball, what a delivery. Dot ball आलाय. धावा जमवाव्या लागतील तुम्हाला, 30-35 धावा जमवा, फाईट एक चांगली पाहायला मिळेल. परंतु आतापर्यंत चांगली गोलंदाजी होतीये. गोलंदाज सचिनला आपण पाहतोय, पहिल्या बॉलवरती सिंगल, तदनंतर डॉट, फलंदाज बाद. पॅटची कडा घेतलीये आणि यष्टी रक्षकानं आता मात्र काम केलंय. विनायक शिंदे रुले फलंदाज झालाय बाद. 9 आकड्यावरती खेळ मी म्हणेन थांबला गेलाय. आतापर्यंत चांगली गोलंदाजी पहिली विवेकने आपण पाहिले 8 धावा दिल्या. दुसऱ्या षटकामध्ये आपण पाहतोय सचिन पहिल्या बॉलवरती एक सिंगल, दुसरा बॉल डॉट आला, तिसऱ्या बॉलवरती घेतली ती विकेट. सुशील मात्र आता परतावतोय.
सुशील बाद झालेत. बॅटिंग घेतली आहे, हा धाडसी निर्णय असतो विनोदजी. जर बॅटिंग घेतली तुम्ही तर तुम्हाला धावा बनवाव्या लागतात, परंतु आतापर्यंत असं काही घडलं नाहीये. परंतु आता धावा एकूण आतापर्यंत 9 बॉलचा खेळ शिल्लक बाकी आहे. एखादा आपण तुम्ही मूवीज बघायला जाता, पिक्चर बघायला जाता, जेव्हा इंटरव्हल होतो त्यावेळेस त्या कहाणी पिक्चरला वेगळी लागते. अशी कहाणी एखादी होईल का? कहाणीमध्ये ट्विस्ट होतं आणि आता ट्विस्ट निर्माण होईल का? कारण का 9 बॉलचा अजूनही खेळ बॅलन्स आहे आणि बॅटिंगसाठी आले ते मिडल ऑर्डरमध्ये रुपेश. चांगली बॉलिंग सचिनची आपण पाहतोय. ओ my God, चांगला इथे फटका पाहायला मिळतोय. डिफेन्सच्या कव्हरमध्ये क्षेत्ररक्षक वेगात आलेत, वेगावरती कंट्रोल नाहीये, बॅकअप चांगला मिळालाय. पाहिलं तर आपण दोस्ती ट्रॉफी पाहतोय आणि खरं तर बॅकअप चांगला मिळाला, बॅकअप बने. त्याचनंतर एक सिंगल मिळते, सिंगलने धावा झाले ते कोण ते 2 धावा आणि धावा झाले स्कोर कार्ड वरती दुहेरी अंकावरती त्या 11 धावा स्कोर कार्ड वरती. सचिनला पाहतोय, चांगली गोलंदाजी आतापर्यंत त्यांनी केली आहे या मॅच मध्ये. पुन्हा एकदा जबरदस्त बॉल थोडासा उचली, परंतु व्हाईट बॉलचा कॉल आणि वन बाउन्स देखील पंचांनी दिलाय. 12 धावा स्कोर कार्ड वरती, नियंत्रणात गोलंदाजी होत होती, परंतु इथे बॉलला पाठी थोडं ठेवलं, वेग तेवढाच होता. 12 धावा स्कोर कार्ड वरती, 30 धावा जरी झाला मॅच मध्ये जरूर मजा येईल. बॉलर तयार होते पुन्हा एकदा, मोठा फटका बॅकेट्स करण्याचा प्रयत्न केलाय, पुन्हा एकदा आलाय तो डॉट बॉल. डॉट बॉल जास्त फेकले गेलेत या स्पर्धेमध्ये मी म्हणेन, कारण का धावसंख्या होत नाहीये. अडथळा निर्माण कशा पद्धतीनं होतोय, पिच देखील चांगले, कॉन्क्रीट आपण पिच पाहतोय, त्याच्यावरती उचली आपण बॉलची पाहतोय. ओ my God, पुन्हा एकदा इथे डॉट बॉल येतोय, जबरदस्त. इथे आपण पाहिलं तर गोलंदाजी पाहायला मिळते. महागाईच्या काळात सस्त्याची कमाल, महागाईच्या काळात सस्त्याची कमाल. 5ला 1, 10ला 3, चकवार चकवार चकवार, डॉट बॉल लगातारचे इथे विनुजीत 2 बॉल डॉट आले आहेत. ओव्हरची झाली आहे समाप्ती आणि 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावा झाले स्कोरकार्ड वरती एकूण फक्त आणि फक्त 12 धावा. 12 बॉल 12 धावा झाल्या. Slogging over Amol Shinde bowling track वरती हाणामारीचं षटक, हाणामारी तुम्हाला करावे लागते. प्रत्येक बॉल वरती टार्गेट सेट होईल. कशा पद्धतीनं बॅटिंग करणार, गरज आहे धावांची. एक विश्वात्मक पारी करावी लागेल, संकटमोचक बनावं लागेल. मॅच मध्ये फाईट करायचे तर रन्स येणं महत्वाचं. पहिलाच बॉल, बॉल टप्पा खाल्यानंतर भीर भवऱ्यासारखा फिरला गेलाय, घुंग झाली आहे, घेतले भिरकी, आलाय तो डॉट बॉल. कमालीचा ओव्हर आपण पाहतोय. धाडसी निर्णय होता, बॅटिंग घेतली आहे परंतु बॅटिंग अजिबात झाली नाहीये. यावेळेस स्क्वेअर लेग फटका, सुरेख फटका, परंतु एखाद्या सुहासिनची ओटी भरली जाते ना, तशी ही ओटी भरली होती, बॉलची झाली होती गोटी, भरली इथे फलंदाजाने फिल्डरची ओटी, फलंदाज झालाय तो बाद.
अफलातून गोलंदाजीचा इथे नजारा, हा नमुना आपण पाहतोय आणि बॅटिंगसाठी आले ते किरण. आदिशक्ती पार आपण पाहतोय. सध्या टीमची टोटल झाली आहे ती 12 धावा. पहिला बॉल डॉट टाकला होता. विश्लेषण करूया आपण, बॅकअप घेऊया आणि दुसऱ्या बॉल वरती आले ती विकेट. नवीन फलंदाज किरण बॅटिंगसाठी. खेळ थोडा थांबलाय, शांतता वातावरणामध्ये सन्नाटा इथे पाहायला मिळतोय. एका बाजूला हसू, एका बाजूला रडी, सुख दुःख, आनंदाचे क्षण कोणाच्या वाटेला, दुःखाच्या वाटेला कोणाचे क्षण. फुल टॉस लॉफ करायचा होता. व्हाईट बॉलचा कॉल आलाय. चला यानंतरची नेक्स्ट मॅच सोनाट आणि गाडवली दोन्ही टीमचे कॅप्टन्स आपण टॉस साठी यावं. सोनाट टीम आणि गाडवली टीम. सोनाट टीमनं यार आज फाईट केली. आडव्या बॅटने फर्स्ट काय खेळलाय. बेडॉन मध्ये कोणताही क्षेत्ररक्षक नाहीये. सिंगल मिळते या बॉल वरती. सिंगलची मदत आणि सिंगलच्या मदतीनं धावा झाले स्कोर कार्ड वरती. एकूण एक धाव 14 धावा स्कोर कार्ड वरती. किरण पाहतोय, त्याचबरोबर स्ट्राईक एंडला सध्या रुपेशला आपण पाहतोय. 2 धावा रुपेश, 3 बॉल तो खेळलाय. आतापर्यंत धावा झाल्या स्कोर कार्ड वरती त्या 14 धावा. चांगले इथे लेझी क्रिकेट, मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, परंतु you miss, I definitely hit. फलंदाजी दांडी गुल, गोलंदाज गुल. बेशक बेशक जबरदस्त इथे गोलंदाजी पाहायला मिळाली. काय भूताटके आले काय मला समजत नाही. दुपारपासून धावाच होत नाहीयेत. काय जणू काय झालंय काय माहित. जेवले नाहीत का काय, का काय चाललंय, कोणाचा तालमेल लागत नाहीये. ते तालमेल लागला यंगस्टार कुरुसी टीमचा. त्यांनी धावा त्या लगेच 9 बॉल मध्ये जॉईन केल्या. परंतु इथे प्रत्येक गोलंदाज विनोदजी पार्टी जॉईन करतोय, प्रत्येकाला साथ देतोय, प्रत्येक साथ होतो फिर क्या बात हो. आज 7 जुलै MS Dhoni सरांचा वाढदिवस आणि आजचा 7 जुलै म्हटलं तर संडे दिवस आणि जबरदस्त फुल टॉस भिरकावून दिलाय बॉलला. बॉल चालला इथे डिक्लर झोन मध्ये आणि त्या ठिकाणी जो जो फलंदाज बॉल ट्रॅव्हल करतोय त्याचा प्रत्येकाचा इथे मोये मोये होतोय. एवढी ताकद लगवली जाते तरी बॉल त्या बॉलवरती रस मिळत नाहीये. ते एक सिंगल येते आणि धावा आतापर्यंत आपण पाहतोय त्या स्कोर कार्ड वरती 15 धावा. स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न जरूर केला परंतु इथे विकेट सॅक्रिफाईस.
चांगला खेळ केलाय, चांगली अद्याप बॉलिंग केली. आता आदिशक्ती पारला देखील जसंच तसं उत्तर द्यायचं आहे. चांगली बॉलिंग करावी लागेल, चांगली फिल्डिंग करावी लागेल, डॉट बॉल फेकावे लागतील, विकेट घ्यावे लागतील, त्यावेळेस तुम्ही मॅच मध्ये फाईट कराल. गाडोली टीम आणि सोना टीम आपण टॉस साठी यावं. 15 धावा 16 धावांची आवश्यकता. चला गाडोली टीम आणि त्याचप्रमाणे सोना टीम. आज सोना टीमचं मी कौतुक करेन. सोना टीमनं जबरदस्त कामगिरी केली. बॉलिंग अटॅक जिथे 11 धावा जमवायच्या होत्या JMCC Revanshi संघाला, त्या रोखल्या गेल्या. म्हणजे बॉलिंग, तुमची स्ट्रॅटेजी, तुमचा आत्मविश्वास, तुमचे टप्पे योग्य दिशेला, टप्प्यावरती नियंत्रण, या सर्व काही गोष्टी आपण सोना टीम कडनं पाहिण्या. संघर्ष कसा करावा, जिद्द कशी ठेवावी. ज्या वेळेस आपण पाहिलं भारताची सावधर्मची लढाई, 30 बॉल 30 धावा रोखल्या गेल्या, तो केला संघर्ष आणि तशाच पद्धतीनं संघर्ष केला. परंतु हा वेगळा संघर्ष होता. इथे बॉल जास्त होते, 18 बॉल मध्ये 11 धावा आणि त्या देखील रोखला. आणि ही आजच्या स्थितीमध्ये या स्पर्धेमध्ये खरी तर या मॅचची ती नोंद केली जाईल. चला टॉस साठी यायचंय दोन्ही टीमचे कॅप्टन्स, सोनाट आणि गाडवली टीम्स. सोनाट टीमचा कॅप्टन्स प्लीज सुरेश सकपाळ. पॉइंट कुठे आहे? सर्वांचं पुन्हा एकदा या स्पर्धेमध्ये स्वागत. आपण पाहतोय दोस्ती चषक 2024 पर्व क्रमांक 1 घेतलेली आयोजकांनी मेहनत आणि मेहनतीचं फल आज तुम्ही आम्ही पाहतोय. जबरदस्त आपण पाहिलं तरी ते ट्रॉफी, त्याचबरोबर 22 यार्ड या वाहिनीच्या माध्यमातून संपूर्ण ही स्पर्धा टेक्निकल टीम कडनं इथं कव्हर केली जाते. जे युट्यूबचे आमचे सर्व प्रेक्षक जे आपल्या स्मार्ट मोबाईलवरती आपल्या टीव्हीवरती जे ऑन केलंय ते पाहतायत, त्यांचं देखील स्वागत आहे. जबरदस्त क्रिकेटची स्पर्धा आपण पाहतो या हंगामामधली पहिली स्पर्धा. थोडेसे प्रेक्षक कमी आहेत, परंतु युट्यूबवरती प्रेक्षक आहेत जरूर या स्पर्धेमध्ये जोडले. सोना टीमने टॉस जिंकलाय आणि घेतले त्यांनी फिल्डिंग. सोनाट आणि गाडवली नेक्स्ट मॅच जबरदस्त आपण पाहतोय. सेमीफायनल क्रमांक 1 मॅच असणार आहे टीम यंगस्टार कुरोशी आणि त्याचबरोबर हातलो टीम आणि यंगस्टार कुरुसी या दोन संघामध्ये फर्स्ट सेमी फायनल जरूर तुम्हाला पाहायला मिळेल संध्याकाळच्या सत्रामध्ये. परंतु मॅच कडे जाऊया जिथे लक्ष आहे मॅच मध्ये 16 धावांचं. असं वाटलं की आदिशक्ती पार्क टीमनं धावा जमवेल, परंतु असं काही घडलं नाहीये. प्रथमतः बॅटिंग घेतली होती आणि धावा जमवल्या त्या 16, 15 धावा जमवल्यात आणि 16 धावेचं हे मापक आव्हान ठेवलं गेलंय. चला मॅचला सुरुवात करा प्लीज, जास्त वेळ घेऊ नका, जास्त वेळ घेऊ नका प्लीज. दोन फलंदाज आक्रमण, दोन आक्रमक फलंदाज मैदानाच्या आतमध्ये, अमोल शिंदे आणि विवेक शिंदे. विवेक शिंदेला पाहिलंय मी जावली प्रीमियर, पश्चिम जावली Premier league मध्ये चांगला खेळ त्यांचा राहिला होता. ती स्पर्धा झाली होती डोंबिवलीमध्ये, मॅन ऑफ the series त्यांनी घेतली होती. आणि पुन्हा एकदा या मॅच मध्ये कशा पद्धतीनं फायदा उचलती. तो पहली गेंद चलती है दोस्तों हिंदी की तरफ, जो कि दोपहर का सत्र हो चुका है. पहली गेंद के ऊपर बड़ा स्ट्रोक खेलने का मन तो बना लिया था, मगर एक सिंगल मिलेगा वहां पे. मिड ऑफ के खिलाड़ी वहां पे तैनात और एक सिंगल से चलता हुआ गाड़ी अब है चुकी है रूटिंग पर. एक सिंगल, पहले गेंद के ऊपर एक सिंगल निकालते हुए दोनों बल्लेबाज. 16 रन बनाना है, लो स्कोर का मैच है. इस मैच को आप बड़ा बनाना चाहते हैं तो बड़ी एक अच्छी सूझबूझ के गेंदबाजी करनी पड़ेगी आदिशक्ति पार्क टीम को. गेंदबाज फिर एक बार तैयार हो चुके हैं. दूसरे गेंद के ऊपर बड़ा प्रहार करना चाहते थे, पर बल्ला और गेंद का कोई संपर्क नहीं आ चुकी है. दूसरी गेंद डॉट बॉल. विश्वजीत जिन्होंने अच्छी काफी बल्लेबाजी नहीं की, पर गेंदबाजी किस तरीके से करेंगे ये देखिए. फिर एक बार अच्छी गेंद, लेकिन ये लाइन से थोड़ी दिशा से बाहर है. मिलेगा एक सिंगल रन, अतिरिक्त रन इस गेंद के ऊपर. उछाल नहीं था इस गेंद के ऊपर. जब टप्पा खाने के बाद बल्लेबाज विवेक शिंदे ने इस गेंद को देखा और जाती हुई सीधी लेग स्टंप के बाहर एक अतिरिक्त रन. इस बार देखिए खोद कर खेला इस शॉट को, लॉन्ग ऑफ का खिलाड़ी वहां पे तैनात है और एक ही सिंगल मिलेगा. लगभग एक एक सिंगल भी आप निकालते ना तो इस मैच को आप आराम से जीत सकते. एक एक रन की तो बात है, मगर ये खिलाड़ी खास है, ये खिलाड़ी कुछ करेंगे, ये खिलाड़ी जरूर बड़ा शॉट खेलने का इरादा है इनका और वही इरादा किया. फिर एक बार लॉन्ग ऑफ का पे खिलाड़ी लॉन्ग ऑन का पर एक सिंगल मिलता हुआ और एक सिंगल के मदद के साथ टीम का टोटल हो चुका है 4 रन. विश्वजीत, विश्वजीत हम गेंदबाज देख रहे हैं, विश्वजीत ठाकुर, इनकी तो ये रायगढ़ के है, वो तो कमाल के गेंदबाज है और उसी के प्रदर्शन ये विश्वजीत किस तरीके से गेंदबाजी करेंगे. इस बार देखिए बड़ा स्ट्रोक खेलने का प्रयास किया था पर बल्ले का अंदरूनी किनारा, एक सिंगल मिल जाएगा, दूसरे की मांग है पर भाई नहीं मिलने वाला है. एक सिंगल के साथ टीम का टोटल हो चुका है फिलहाल 5 रन स्कोर कार्ड के ऊपर. अच्छे बल्लेबाजी करते हुए दोनों बल्लेबाज अमोल और विवेक. टीम का टोटल हो चुका है फिलहाल 5 रन स्कोर कार्ड के ऊपर. अच्छी गेंदबाजी मैं कहूंगा क्योंकि लो स्कोर का मैच कभी बड़ा बन जाता है. जब इस तरीके से आप गेंदबाजी करेंगे तो बिल्कुल बड़ा हो सकता है, पर काफी अष्टम लाइन के ये गेंद बाहर, एक अतिरिक्त रन जुड़ता हुआ, एक गेंद और फेंकनी पड़ेगी गेंदबाज को और टीम का टोटल हालांकि हो चुका है 6 रन. अभी भी 10 रन की आवश्यकता है. गेंदे आपके पास बाकी काफी बाकी है, आप आराम से भी खेल सकते हैं, सेट भी हो सकते हैं. ये देखिए फुल टॉस, फुल टॉस का फुल टॉस किया पर मिलेगा मात्र इनका हो चुका है बल्लेबाज का फिलहाल मोए मोए, क्योंकि रन मिला है इस गेंद के ऊपर एक सिंगल. क्या ताकत निकाली थी बल्लेबाजों ने. बल्लेबाज में दम है तो काहे का गम है. 7 रन एक ओवर के समाप्ति के बाद 7, 12 गेंदे, 9 रन की आवश्यकता. मैच में दोस्तों मजे आने वाला है, कहीं मत जाइए, देखते रहिए. ये दोस्ती ट्रॉफी है, दोस्ती का साथ, फिर क्या बात. साहिल गेंदबाज, 12 गेंदे 9 की आवश्यकता. मैच अभी भी दोस्तों ऑन है क्योंकि लो स्कोर का मैच इस मैदान के ऊपर बड़े होते हमने कितने बार देखे हैं. आज का दिन लो स्कोर का मैच में मजा आया दोस्तों इस प्रतियोगिता में. क्या टूर्नामेंट रही आज के दिन की. 12 गेंदे जीतने के लिए 9 रन की आवश्यकता. गेंदबाज साहिल के हाथ में गेंद है, क्या रोकेंगे ये गेंदबाज, क्या कमाल की गेंदबाजी कर सकते हैं या बल्लेबाज क्या कर सकते हैं. इस बार देखिए सीधे बल्ले से खेलना चाहते, क्या की मांग थी पर उतना बेहतर टाइमिंग नहीं, उतना बेहतर संपर्क नहीं है. एक सिंगल मिलता हुआ इस गेंद के ऊपर और टीम का टोटल हो चुका है फिलहाल 8 रन. अभी भी 11 गेंदे जीतने के लिए 8 रन की आवश्यकता. अच्छी गेंदबाजी मैदान के ऊपर चलते हुए ऐसा लगे कि एक तरफा मैच जल्दी खत्म हो जाएगा, ऐसा लगा कि शायद एक ओवर में मैच खत्म हो जाएगा, पर यह भी टीम कभी भी कम नहीं है, यह भी अच्छी गेंदबाजी करते हुए इस बार देखिए बड़ा स्ट्रोक खेल चुके हैं, गैप में है, वहां पे फील्डर तैनात, सिंगल के साथ एक सिंगल मिल चुका है, दूसरे रन की मांग है. थोड़ी सी यहाँ पे तलमल हलचल करते हुए फील्डर तब तक यहाँ पे 2 रन आसानी के साथ करते हुए पेरे और टीम का टोटल हो चुका है भैया 10 रन. अभी भी 6 रन की आवश्यकता है, गेंद बची है 10. क्या यहाँ पे वापसी करेंगे कि यहाँ से डॉट बॉल फेंकेंगे? यहाँ पे अच्छा प्रदर्शन देखने के लिए मिलेगा कि यहाँ पे छक्का भी देखने सकते हैं? छक्का देखने के लिए शायद मिल सकता है. स्ट्राइक के ऊपर विवेक शिंदे, ये कमाल का बल्लेबाज है, कितने ऊपर हावी हो चुका है. इस बार देखिए क्या कमाल का स्ट्रोक खेला है और गेंद जाते हुए सीधी सीमा रेखा के बाहर. धरती पे ऐसा कोई फील्डर नहीं इस गेंद के रोक पाए. मिल चुके हैं पूरे 6 रन और इस मैच को भी खत्म किया. उसी के साथ इस मैच का अंत होता हुआ. कमाल की बल्लेबाजी देखने, पहली गेंदबाजी देखने के लिए मिली रुले टीम की तरफ से. उसके बाद देखिए अमोल जिन्होंने 3 रन बना चुके हैं और विवेक क्या क्या कमाल की बल्लेबाजी की लास्ट गेंद के ऊपर एक गेंद. जिस तरीके से हमने देखा जहां पे 10 रन हो चुके थे, 6 रन की आवश्यकता थी, 9 गेंदे विशेष बाकी थे, उसके बाद लगाया एक बड़ा हिट और मैच किया अपने खाते में और एक.